बॉलिवूडचे शहेनशहा अमिताभ बच्चन यांच्या 83व्या वाढदिवसानिमित्त कोल्हापुरातील बच्चनवेडे ग्रुपच्या वतीनं विशेष सांगीतिक कार्यक्रम झाला. अमिताभ बच्चन यांच्या विविध चित्रपटातील एकापेक्षा एक गाजलेली गाणी या कार्यक्रमात सादर झाली. तर प्रसिद्ध संगीतकार आणि गायक अवधूत गुप्ते यांच्या उपस्थितीत कोल्हापुरातील 8 जणांना जीवनगौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं.
रविवारी सायंकाळी बच्चनवेडे कोल्हापुरी ग्रुपच्या वतीनं गाण्यांचा बहारदार कार्यक्रम झाला. नितीन सोनटक्के, पंडित घोरपडे, रवींद्र शिंदे, स्वप्नील राजशेखर, शिफा अन्सारी, कल्याणी जोशी देशपांडे, संदीप पाटील, सुधाकर शानभाग आणि इब्राहिम खोजी अशा दिग्गज गायकांनी बच्चनची गाणी सादर केली. आनंद भवन ऑडिटोरियममध्ये हाऊसफुल गर्दी झालेल्या या कार्यक्रमाला ऑर्केस्ट्रा झंकारच्या वादकांनी एका वेगळ्याच उंचीवर नेलं. अमिताभ बच्चन यांच्या चित्रपटातील गाजलेली तुफान लोकप्रिय गाणी या कार्यक्रमात सादर झाली.
अपनी तो जैसे तैसे, थोड़ी ऐसे या वैसे, अपनी तो जैसे तैसे, थोड़ी ऐसे या वैसे कट जाएगी. आपका क्या होगा जनाब आली, आपका क्या होगा? दिलबर मेरे, कब तक मुझे ऐसे ही तड़पाओगे? मैं आग दिल में लगा दूंगा वो कि पल में पिघल जाओगे.
दरम्यान प्रसिद्ध गायक आणि संगीतकार अवधूत गुप्ते या कार्यक्रमासाठी आवर्जून कोल्हापूरला आले होते. अवधूत गुप्ते यांच्या हस्ते संगीत क्षेत्रात अतुलनीय योगदान दिलेल्या 8 जणांना जीवन गौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. ज्येष्ठ संगीत शिक्षक अरविंद पवार, तबलावादक डॉक्टर नंदकुमार जोशी, संगीत शिक्षक डॉक्टर शीतल धर्माधिकारी, गुणिदास फाउंडेशनचे राजप्रसाद धर्माधिकारी, संगीतकार उमेश नेरकर, सॅक्सोफोन वादक प्रकाश साळोखे आणि झंकार ऑर्केस्ट्राचे सुतार बंधू यांना मानपत्र आणि खास कोल्हापुरी मफलर देऊन सन्मानित करण्यात आलं. त्यानंतर अवधूत गुप्ते यांनीही अमिताभ बच्चन यांची 2 गाणी सादर केली आणि अख्खं सभागृह नाचू लागलं.
अरे देखा ना, हाय रे सोचा ना, हाय रे रख दी निशाने पे जान. कदमों में तेरे निकले मेरा दम है, बस यही अरमान. अरे देखा ना, हाय रे सोचा ना, हाय रे रख दी निशाने पे जान. कदमों में तेरे निकले मेरा दम है, बस यही अरमान. अरे
अमिताभ बच्चन यांचे निस्सीम चाहते असलेल्या बच्चनवेडे कोल्हापुरी ग्रुपनं आयोजित केलेला हा कार्यक्रम बहारदार आणि अविस्मरणीय ठरला. यावेळी सुधर्म वाझे, राजू नांद्रे, प्रकाश मेहता, राजू बोरगावे, संजय किंकर, सचिन लिंगरस, संजय मोहिते, प्राध्यापक किरण पाटील, कुंदन ओसवाल, डॉक्टर हर्षला वेदक, लक्ष्मण कांबळे, सरिता सुतार, शुभदा कुलकर्णी यांच्यासह कोल्हापुरातील बच्चनप्रेमी उपस्थित होते.